तर मित्रांनो, तुम्ही लोनवर रिक्षा घ्यायचा विचार करताय, तेही 2025मध्ये, त्यातली त्यात तुम्ही Zero Downpayment करायचा जर विचार करताय तर सावधान व्हा मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोनचं Quotation सांगणार आहे आणि लोनवर रिक्षा घ्यायला पाहिजे की नाही आणि घेतलीस तर कमीत कमी किती लोन करायला पाहिजे, कमीत कमी किती डाऊन पेमेंट करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त किती डाऊन पेमेंट आणि लोन करायला पाहिजे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आणि जर तुम्ही आपलं व्हाट्सअप चॅनल जॉईन केलं नसेल तर त्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही आपलं व्हाट्सअप चॅनल जॉईन करू शकता. तर मित्रांनो, बजाजची रिक्षा घ्या किंवा TVSची रिक्षा घ्या, दोन्हीची किंमत जवळपास सेमच आहे. मित्रांनो, रिक्षाबद्दल बोलायला गेलं तर जेव्हापासून ऑनलाईन परमिट चालू झालेले आहेत तेव्हापासून खूप रिक्षाची संख्या वाढलेली आहे. कोणी पण ऑनलाईन परमिट काढत आहे आणि रिक्षा घेत आहे. तर सध्याच्या परिस्थितीत तर भरपूर लोकांना वाटत आहे की रिक्षामध्ये खूप धंदा आहे. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बघा गेलं तर भरपूर सर्वच रिक्षावाले खूप परेशान आहेत, कारण सध्या रिक्षाचा जो बिझनेस आहे तो खूप कमी झालेला आहे. तर मित्रांनो, रिक्षाच्या किंमतबद्दल बोलायला गेलं तर कॅशमध्ये रिक्षाची किंमत आहे 2,60,000 रुपये कॅशमध्ये रिक्षाची किंमत आहे. आणि तुमचं जर नवीन परमिट असेल तर 15,000 रुपयाचा DD RTOला भरावा लागतो. असंच मित्रांनो, जर तुम्ही कॅशमध्ये घेत असाल तर ठीक आहे आणि जर तुम्ही लोन करायला गेलात Zero Downpayment, तर Zero Downpayment म्हणजे मित्रांनो तुम्हाला Zero Downpayment नाही का मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला 7,200-300 असा डाऊन पेमेंट येतं, ते डाऊन पेमेंट भरावं लागतं आणि DD तुम्हाला वेगळा भरावा लागतो. 15,000चा जो DD आहे तो अलग वेगळा भरावा लागतो. जर तुम्हाला तो लोनमध्ये ॲड करायचा असेल तर तो लोनमध्ये ॲड होऊ शकतो आणि लोनमध्ये ॲड केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, ह्याच Zero Downpaymentचं आपण Quotation बघूयात. जर तुम्ही 7,200-300 असं डाऊन पेमेंट केलं आणि तुम्ही रिक्षा घेत असाल एवढं डाऊन पेमेंट करून, तर म्हणजे Zero Downpayment. तर मित्रांनो, तुम्ही जर 5 वर्षासाठी लोन केलं, 5 वर्षासाठी म्हणजे 60 महिने तुम्ही EMI ठेवले, 5 वर्षाचं तुम्ही 5 वर्षासाठी तुम्ही लोन केलं आहे, तर मित्रांनो त्याच्याबद्दल आपण आता बोलूयात. तर किती हप्ता येईल आणि किती पैसे तुमचे जास्त जातील. तर तुम्ही 7,200-300 भरून डाऊन पेमेंट करून रिक्षा घेताय तर मित्रांनो तुम्हाला DD वेगळा, 15,000 जो DD आहे तो वेगळा आणि तो अमाऊंट जे आहे 2,59,000 रुपयाचं तुमचं लोन होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही 60 महिन्यासाठी म्हणजेच 5 वर्षासाठी जर तुम्ही लोन करत असाल तर तुम्हाला 7,680 असा काहीतरी कमी जास्त तुम्हाला हप्ता येईल. तर 7680 गुणिले 60 असं जर विचार केला आपण तर टोटल पैसे किती होतात? तर मित्रांनो 4,60,800 रुपये होतात. जर तुम्ही 5 वर्षासाठी म्हणजे 60 महिन्यांसाठी तुम्ही 7,200-300 असा डाऊन पेमेंट करून रिक्षा घेत असाल तर तुमचे 4,60,800 रुपये आणि ते 7,200-300 किती झाले? 4,68,000 होत आहेत. तर तुमचे जास्त पैसे किती जात आहेत याचा विचार करायला पाहिजे. तर तुमचे 4,68,000 होत आहेत. DD तर आपण पकडला नाही. DD जो 15,000 आहे तो तुम्ही नवीन परमिट काढला आहे त्यामुळे तो DD compulsory आहे. तो DD तुम्हाला 15,000 भरावाच लागेल. पण तो DD सोडता पण आपण असा विचार केला तर 4,68,000 रुपये होत आहेत. तर आता रिक्षा घेतली म्हणजे झालं नाही, तिला बनवाय पण लागतं, तिचं हुड अस्तरचं ते पण काम करावं लागतं. तर त्याला देखील आपण कमीत कमी जर समजलं तर 5 ते 7 हजार रुपये लागतातच. तर नॉर्मल आपल्याला जर करायचं असेल तर त्याला देखील 5 ते 7 हजार रुपये लागतातच. तर किती व्हायला लागलेत? 4,75,000 रुपये होत आहेत. तर रिक्षाची किंमत किती आहे? 2,60,000. 2,60,000. तर तुमचे जास्त पैसे किती जात आहेत? 2,15,000 रुपये तुमचे व्याज जात आहे, जास्त जात आहेत. ज्या किमतीमध्ये तुम्ही 2 रिक्षा घातल्या असेल, तुमच्या 2 रिक्षा जास्त जात आहेत 2,15,000. जर नॉर्मल आपण विचार केला तर एक कोटेशन बघायला गेलं तर आपण म्हणतो नाही, नंतर 2 वर्षानंतर क्लिअर करूयात, 2 वर्षानंतर आपण सर्व पैसे भरून आपण लोन क्लिअर करूयात. तर असं काही होत नाही मित्रांनो. त्या कंडिशनमध्ये देखील तुमचे पैसे जास्तच जातात. सध्याच्या कंडिशनमध्ये बघायला गेलं तर रिक्षाला एवढं धंदा वगैरे राहिलेला नाही आहे. आपल्याला भरपूर जणांना रिक्षावाल्यांना बघायला गेलं तर काही जणांना हप्ते भरणं देखील जीवावर जात आहे. म्हणजे कसं मित्रांनो, आपण पैसे कमवायचे आणि दुसऱ्यांना द्यायचे. त्यामुळे मित्रांनो Zero Downpaymentवर मला तरी वाटतं रिक्षा घ्यायला नाही पाहिजे. मित्रांनो एवढे जास्त पैसे तुम्हाला भरावे लागतात. त्यामुळे मित्रांनो जरा डाऊन पेमेंट करताना विचार करा. कमीत कमी तुम्ही 1 लाख तरी डाऊन पेमेंट करा, नाहीतर जेवढं होईल तेवढं जर रिक्षा घ्यायचीच असेल तुम्हाला तर कॅशमध्ये घेण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी तुम्ही 1 लाखाच्या पुढे डाऊन पेमेंट केलं तर तुम्हाला तुमचे जे जास्त पैसे जे आहेत ते फक्त 30 ते 40 हजार जास्त जातात, बाकी एवढे काही जास्त पैसे जात नाहीत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही डाऊन पेमेंट जे आहे ते 1 लाख तरी किमान करा, नाहीतर तुम्ही कॅशमध्येच रिक्षा घेण्याचा प्रयत्न करा जर घ्यायचीच असेल तर. सध्या बघायला गेलं तर रिक्षाला एवढं काही हे नाही आहे मित्रांनो. सध्या कुणाला विचारलं तुम्ही, कुठल्याही रिक्षावाल्याला विचारलं तर रिक्षावर धंदा वगैरे काही उरलेला नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं की तुम्ही Zero Downpayment जो रिक्षा घेताय तर ते टाळा मित्रांनो, कारण यामध्ये नुकसान जे आहे ते आपलंच आहे मित्रांनो. कारण एवढे 2-2 लाख रुपये जर आपण एवढं जास्त पैसे भरायचे तर ते काही फायद्याचं नाही मित्रांनो. कारण कसं होतं मित्रांनो, आता हे आपल्याला स्वतः कमवायचे आहेत पैसे आणि आपण कष्ट करायचे आणि एवढं लोन भरायचं ते काही योग्य वाटत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही गोष्टी समजल्या नसतील किंवा काही प्रश्न असतील तुमचे, जर काही विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट करा किंवा तुम्ही मला इंस्टाग्रामवरती देखील मेसेज करू शकता, तिथे देखील तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. तर इंस्टाग्रामची लिंक जी आहे आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता आणि तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि जर तुम्ही व्हाट्सअप चॅनल जर आपलं जॉईन केलं नसेल तर व्हाट्सअप चॅनल देखील जॉईन करा. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची देखील लिंक आहे, तिथून तुम्ही ते व्हाट्सअप चॅनल आपलं जॉईन करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.